नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील, सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं जे भारतीय हवामानशास्त्र हे यूट्यूब चॅनल आहे, आपण सबस्क्राईब केल्यानंतर आठवणीनं आपण बेल आयकॉन जे आहे, हे घंटाकाराचं चित्र जे आहे ते आपण आठवणीनं ऑन करून ठेवावं. त्याशिवाय आपल्याला नवीन व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना मिळणार नाहीत. तर ही यूट्यूबकडून दिलेली सुविधा आपण आठवणीनं अंमलात आणावी आणि बेल आयकॉन आत्ताच्या आत्ता आपण सबस्क्राईब करून ठेवावं. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आज 4 जानेवारी सकाळचे 11 वाजून 52 मिनिटं झालेले आहेत. तर आपण 2 दिवसापूर्वी सांगितल्याप्रमाणे इराण आणि अफगाणिस्तानवरून जे ढगांचा मोठा समूह येतोय तर तो भारतावरती आज रात्री मध्यरात्री दाखल झाला. तर भारतावरती दाखल झाल्यानंतर त्याने बऱ्यापैकी आत्ता राजस्थान, गुजरातचा काही भाग, मध्य प्रदेशचा काही भाग ह्या कव्हर केलेला आहे. कव्हर केलेला आहे म्हणजे बऱ्याच ठिकाणी तो आता सध्या ढगाळ वातावरण पूर्णपणे उत्तर भारतामध्ये दिसून येत आहे, पश्चिम उत्तर भारतामध्ये दिसून येत आहे. तर त्याबरोबर महाराष्ट्रातील जो उत्तरेकडचा भाग आहे, आपण सांगितल्याप्रमाणे आधी सांगितल्याप्रमाणे उत्तरेकडचा जो भाग आहे त्यामध्ये वराडामधील बुलढाणा असेल, अकोला असेल, त्यानंतर अमरावती असेल, वर्धाचा काही भाग असेल, असा नागपूरचा काही भाग असेल, अशा पद्धतीने ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर दुपारनंतर इथं या विदर्भातील काही ठिकाणी जे जिल्हे आहेत म्हणजे बुलढाणा, अकोला असेल, वाशिम असेल किंवा यवतमाळ होईल, अमरावती होईल, वर्धा, नागपूर होईल, यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे काही काही ठिकाणी. त्याबरोबर हा जो ढगांचा समूह दिसतो यातील काही ढग भरकडून परत महाराष्ट्रातील उत्तर भागातील, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे असेल, जळगाव असेल, नाशिकचा काही भाग असेल, अशा पद्धतीने हे येऊ शकतात. ही एक शक्यता आहे. कारण आपण जर ढगांची हालचाल पाहिली तर अशा पद्धतीने ढगांची हालचाल आहे. पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग सरकत आहेत आणि वाऱ्याची दिशा जी आहे तर ती वाऱ्याची दिशा आपण पाहू शकत असाल, ही बऱ्यापैकी जी आहे तर ती पूर्वेकडून पश्चिमेकडे आहे. आपण त्याला अशा पद्धतीने म्हणू शकतो की <clears throat> माफ करा, उत्तरेकडून किंवा अफगाणिस्तान, इराणवरून जे वारे येत आहेत तर ते वारे पायथ्याशी, हिमालयाच्या पायथ्याशी येऊन पुन्हा ते वक्राकार स्थिती टर्न मारून ते पूर्णपणे दक्षिण भारतातील जे जे राज्य आहेत त्याबरोबर महाराष्ट्रावरती आपल्याला एक महाराष्ट्रावरती आपल्याला एक अँटी सर्क्युलेशन, वाऱ्याची चक्राकार स्थिती, गोल गोल चक्राकार स्थिती आपल्याला दिसत आहे. यामुळं थोडंफार वारे इकडून वाढलेले दिसत आहेत आणि महाराष्ट्रावरती थोडीफार थंडी कमी होण्याचं कारण जे मुख्य कारण आहे हे अँटी सर्क्युलेशनच आहे. हे जे आपल्याला वाऱ्याची चक्राकार स्थिती गोल दिसत आहे यामुळं थंड वारे महाराष्ट्रावरती येत नाही आहेत. थोडेसे थंड वारे महाराष्ट्रावरती येत आहेत पण जास्त मोठा जो प्रवाह आहे तो येत नाही आहे. तो प्रवाह कुठेतरी साधारणतः ह्या हिमालयाच्या पायथ्याशी जो आहे तर हिमालयाच्या पायथ्याशीहून पूर्णपणे बऱ्यापैकी तो बांगलादेश या देशावरून जाऊन अरबी समुद्रामध्ये जाऊन त्यानंतर तो अरबी समुद्रावरून परत मग साधारण कर्नाटक, तमिळनाडू, केरळ या भागावरती जात आहे. तर या एकंदरीत परिस्थितीमुळे <clears throat> बऱ्यापैकी <clears throat> माफ करा, या परिस्थितीमुळे एकंदरीत महाराष्ट्रावरती थोडंफार वातावरण जे आहे म्हणजे थंडी जी आहे थंडी कमी झालेली आहे आणि वारे जे आहेत ते वारे पूर्णपणे चांगल्या पद्धतीने होत आहेत. तर पुढच्या सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसून येईल की महाराष्ट्रावरती सध्या जे वातावरण झालेलं आहे त्यामध्ये बऱ्यापैकी निरभ्र वातावरण आहे. सूर्यप्रकाश जो आहे तर तो साधारणतः 6 ते 7, 6, 7 किंवा 8 तास हा प्रखर सूर्यप्रकाश मिळू शकतो, म्हणजे चांगल्या पद्धतीनं सूर्यप्रकाश निरभ्र मिळू शकतो. त्याबरोबर संध्याकाळी जे आहे संध्याकाळच्या विषयामध्ये संध्याकाळी 5-6च्या दरम्यान किंवा 3च्या नंतर महाराष्ट्रातील जे उत्तर भाग आहे, उत्तर महाराष्ट्रातील जो नंदुरबार असेल, धुळे जळगाव असेल, नाशिकचा काही भाग असेल, बुलढाणा असेल, औरंगाबादचा काही भाग असेल किंवा विदर्भातील थोडे जिल्हे असतील तर या ह्याच्यामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण हा होऊ शकतं. म्हणजे औरंगाबाद, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, अकोला असेल, तर त्याबरोबर थोडंफार वर्धा असेल, नागपूर असेल, अशा पद्धतीने ढगाळ वातावरण होऊ शकतं. ही एक शक्यता आहे. 100% अशा पद्धतीनं होईल असं नाही, कारण वरती जो ढगांचा आपल्याला समूह दिसत आहे हा समूह कुठेही भरकटू शकतो. जिल्हा परफेक्ट जरी सांगता नाही आले तरी बऱ्यापैकी हा ढगांचा जो समूह आहे हा येत असताना बऱ्यापैकी उत्तर महाराष्ट्रातील म्हणजे महाराष्ट्राची जी उत्तर सीमा आहे तर उत्तर सीमेवरील जे जिल्हे आहेत त्यामध्ये हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण होऊ शकतं. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा होऊ शकतो. तर हाच आता आजचा वातावरण हवामानाचा अंदाज होता. जाता जाता आपण परत एकदा महत्त्वाची एक सूचना सांगत आहोत. त्यामध्ये आपल्याला दिसत असेल तर महाराष्ट्रातले आपले जिल्हे कुठे आहेत, म्हणजे स्वतःचा जिल्हा महाराष्ट्रामध्ये कुठं आहे आपण स्वतः आठवणीनं पाठ करून ठेवावं, जेणेकरून हवामान अंदाज पाहत असताना आपल्याला ते सोयीस्कर जाईल. धन्यवाद.